ओम शांती. 11 ऑगस्ट 1988. या मुरलीचं नाव आहे सफलतेचा चुम्बक, भेट घेणे आणि परिवर्तन होणे. सगळ्यांचे प्रेम प्रेमाच्या सागरात समावून गेले. बापदादा म्हणतात, उडत येणाऱ्यांना उडती कलेचे वरदान मिळते. संकल्प बाप समान आणि संस्कार बाप समान हेच बापाचे मिलन आहे. नेहमी स्नेही बनून स्नेहची लहर पूर्ण जगात पसरवायला आले आहात. पण सुरुवात स्वतःपासून करा. पहिले स्व, मग ब्राह्मण परिवार आणि मग विश्व. प्रत्येक संकल्पात स्नेह, निस्वार्थ खरं प्रेम, मनापासून प्रेम. प्रत्येक संकल्पात सहानुभूती, प्रत्येक संकल्पात रहमदिल, दातापनचा सहज स्वभाव बनून गेला पाहिजे. सर्वांच्या मदतीच्या पहिले नेहमी सर्वश्रेष्ठ ब्राह्मण आत्म्यांची मदत विश्वाला सहयोगी सहज बनवते. भेटले आणि स्वतःला बदलवून घेणे हेच सफलतेचे चुंबक आहे. असे लक्ष ठेवा की या महान कार्यात कोणताच वर्ग राहिला नाही पाहिजे. मिलन मनाने असो अगर साकार शरीराने असो, दोन्ही अनुभव स्नेहच्या आकर्षणानेच होते. रुहानी परमात्म स्नेहमुळेच तुम्हा ब्राह्मणांचा जन्म झाला. बाबा वरदान देत आहेत, नेहमी खुशनसीब भव, नेहमी खुशनुमा भव, नेहमी खुशीच्या खुराकने निरोगी भव, नेहमी खुशीच्या खजान्यांनी संपन्न भव.
वरदाता बापदादांच्या वरदानांनी मुलांची पालना होत आहे. पालना सगळ्यांना एकाच वेळी एकसारखी मिळत आहे. पण मिळालेल्या पालनाची धारणा नंबरवार बनवते. बापदादा द्वारा वरसा मिळतो. वरसेच्या स्मृतीने पालना होते. यामध्ये कठीण काही नाही. शिक्षकांनी शिकवलेल्या शिक्षणाची पालना करण्यातही कठीण काही नाही. सद्गुरूद्वारा वरदानांच्या अनुभूतीची पालना यातही कठीण काही नाही. पण मुलांच्या धारणाची कमजोरीमुळे वेळोवेळी कठीण असण्याचा अनुभव होतो. मेहनत असण्याचे संस्कार पुढे येतात. अशा मुलांवर बाबांना दया येते. वरदानांनी पालना होते. अशावेळी आत्मा काळजीने वागल्या तर त्यामुळे त्यांची वेळ वाचते. त्यांना वेळ, साधन आणि परिस्थितीप्रमाणे ब्राह्मणांची सोबत, बापाची मदत मिळत राहते. प्रेमामध्ये निष्काळजीपणा येऊ द्यायचा नाही, नाहीतर लिफ्ट जाम होऊन जाईल. ओम शांती.